तर मित्रांनो हे बघा, ह्या अशा दारूच्या बाटल्या इथं टाकून ठेवल्यात आणि माझा रक्त किती गेलंय बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा.
हे मित्रांनो नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, माझा आवाज या व्हिडिओमध्ये टाकण्याचं कारण म्हणजे मी सकाळी गेलेलो कामावर आणि ही व्हिडिओ सकाळी भावाच्या मुलांनी शूट करून ठेवलं होतं. म्हणजे बिर्याणी कशी बनवली वगैरे त्यांनी व्हिडिओ केली होती आणि मी तीन वाजता कामावरून आल्यानंतर मला ही व्हिडिओ त्यांनी दिली. पण सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की म्हणजे बिर्याणी कशी बनवली ही पूर्ण दाखवले त्यांनी थोडक्यातमध्ये.
ए ती फास्ट फॉरवर्ड मध्ये कर हो. आजी नको काय
आणि बघू शकता तुम्ही, म्हणजे मी तीन वाजता कामावरून आलो आणि तीनच्या अगोदर ही बिर्याणी बनवली होती, त्याच्यामुळं मला व्हिडिओही करता आली नव्हती. तर thank you so much Umesh आणि माझी फॅमिली सगळी. बघू शकता कशी बिर्याणी बनवले.
दोघांनी कर. तिला बसायला बसा टेन्शन नाही. टाकाय बस.
साईडला नको.
चिल ब्रो. असं वाटते बाया जास्त वाढलं काय वाढले बाबा या पोरा हा पोरांना आमचा व्हिडिओ शायनिंग मारायला. तू काय घेते? टोपाला तरी हात लाव.
आता करा.
आता ह्यो आई त्यात वत रस्ता कोणाला लागेल तसं.
हे मित्रांनो नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. आणि बघू शकता गाड्या जाम लागल्यात, समजून गेला असेल तुम्ही, थंबनेल लावून बघितलं असेल आज कुठं होतो आम्ही. तर मित्रांनो आमच्याच गावाच्या बाजूलाच आहे धबधबा आणि तिथं आलो. तर मित्रांनो आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा मस्तपैकी आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आज धबधब्याची मजा घेणार आहोत. आणि जस्ट आता कामावरून आलो आणि वाजली साडेतीन व्हायला आलेत, तीन वाजता कामावरून सुटलो.
डायरेक्ट आता धबधब्यावर. बाकी सगळे आलेत, आमची सगळा कुटुंब आमचा आला इकडं. एवढी माणसं सगळी आलेत आणि खास करून पाहुणे आमचे बाय आमची पाहुणे आली ती.
अरे लोक इथून सुरुवात केली का?
चला, गाड्या एवढ्या लागल्यात म्हणजे आज बुधवार असून एवढ्या गाड्या असतात, विचार करा.
चला
आणि आम्हाला काय टेन्शन नाही, गावाच्या बाजूलाच आहे, पाच मिनिटं अंतरावरच धबधबा आहे.
हे तो बाहेर कोण आले?
तर मित्रांनो फायनली आम्ही धबधब्यावर पोहोचलो. धबधबा वरती आहे, हे बाकी सगळी आमची येतात.
तर मित्रांनो, ह्या धबधब्यावर तुम्हाला यायचं असेल तर पनवेलवरून कोण सावळा रोड पकडायचा आणि सावळ्याच्या बाजूला देवळोली गाव आहे आणि देवळोलीच्या इथून वरती डायरेक्ट राईट मारून डोंगरावर
चला रे
गाडी घेऊन आले तर रस्ते पण भारी आहेत, एक नंबर रस्ता आहे वरती जाण्यासाठी.
हर्षल का आणला? तर मित्रांनो बघू शकता डायरेक्ट उडीच मारली, डायरेक्ट वाट लागली सगळी. पाणी एकदम कमी आहे, काय टेन्शन नाही. म्हणजे आमच्या धरणावर यायला ना धबधबा काय टेन्शन नाही. बघू शकता कसली मजा करतात, जामच मजा. आणि हा पूर्ण खाली जातो आणि सगळी इकडे मजा करतात. तेव्हा कशी मजा करतात. हे हे वहिनी पण आमच्या जाम मजा करतात. हे महाराज महाराज ए सावकाश रे, ते बाकीचे तिकडे पावत्यात. ए हर्षल सावकाश नको, जाशील वाहून. जा खाली तर कमी आहे जा पाणी.
खाली घ्या, खाली पावा इथं, खाली जा. तेव्हा जाम मजा बघू शकता, फुल एन्जॉय, फुल मजा. हा हा करा. तर मित्रांनो अजून दोन मेंबर बाकी आहेत आमचे, बाकी आंघोळ धुतात मस्तपैकी. दोन मेंबर बाकी आहेत. जाम मजा आली, जास्त खोल पण नाही, फुल एन्जॉय करता येते. बघू शकता मस्त. आई गाणी बोलते वाटतं. पाण्याचा आवाज जास्त असल्यामुळे आईचा आवाज गेलाय का नाही काय माहिती नाही. हर्षल बोल काहीतरी. अरे अरे महादेव. माझा भाऊच तिकडून कोचिनशी बघताय, कोचिन कोचिनशी भाऊच बघताय. व्हिडिओ कॉल केलाय फॅमिलीला आमच्या. तेव्हा कोचिनशी व्हिडिओ कॉल केलाय, कोचिन भांजे आमचा.
व्हिडिओ कॉल चालू आहे, व्हिडिओ कॉल. इकडे थंडा आणला आता, थंडा
आणि
आणि थंडा पिणारी पब्लिक.
थंडा पिणारी पब्लिक इकडे, इकडे वाटणारी पब्लिक आहे.
तिला दे माझ्या फोन मध्ये.
तुला थंडा चेस करता सर्वांसोबत, चेस करत होता.
तर मित्रांनो थंडा आणला. चेस चेस.
अरे ही पोर येते.
ही बघ आमची बाय. द थंडा थंडा घे, घे थंडा घे. इथं बिर्याणीचा टोप आला आपला. तर मित्रांनो बिर्याणी आलेली आहे आपली आणि एकटाच बुवा आहे मी, बाकी सगळे वहीच खाणारी. हे बघा बिर्याणी आली आपली, बाकी पाण्याचा जार इकडे आहे. मन्या तिकडे वाटतं आज. इकडे बिर्याणी आले. जड लागला का बघा. <laughs> अजून बाहुबली तिकडे, यो यो दुसरा बाहुबली. बघा बिर्याणी आलेली आहे का? <laughs> अजून खालीच येतो. काय काय आणलाय?
आहे का त्यात?
आयला तो येता येता शीन येईल. हर्षल गेला आणायला त्याला मन्याला. तिकडं उतरता पण येत नाही. तिकडं सुरुवात झाली.
हा ए या रे लवकर, मेन मेन माणूस तिकडे आहे आमचा. हे बघा जेवा इवाला पद्धतशीर जागा आहे इथं. ए म्हण्या अजून येता येऊ, ए ये लवकर. मस्त जंगी पार्टी चालू आहे आमची. नाही म्हणा स्वप्न्या, मजा आली ना?
It's time to lunch.
हा चला, माणूसरे अध्यक्ष आलेले आहेत.
भरपूर त्यांना टाइम लागतो यायला.
तर मित्रांनो हे बघा, ह्या अशा दारूच्या बाटल्या इथं टाकून ठेवल्यात आणि माझा रक्त किती गेलाय बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा एवढा कापला माझ्या आणि हा रक्त एवढा गेला माझा. या दारूच्या बाटल्या, तुम्ही दारू पिता, चुकीचं आहे इथं दारू पिणं म्हणजे. हे बघा सगळ्या बाटल्या इकडे पडल्या दारूच्या आणि का काचा फुटल्यात डायरेक्ट, आणि एखाद्याच्या काच परत अजून लहान मुलाच्या गेली तर किती दुखापत होईल. हे बघा रक्त एवढा माझा गेला मगाशी. हे बघा. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल दारूच्या बाटल्या अशा इकडे तिकडे पडल्या. तर मित्रांनो ही आपल्या निसर्गाने दिलेली देणगी आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही करत असाल तर लहान मुलांना इथं पर्यटक येतात, किती वेदना होतील काचा फुटलेल्या आणि डायरेक्ट पायामध्ये घुसा. माझ्या तर घुसलीच, तुम्हाला दाखवलं रक्त किती गेला, पण लहान मुलांच्या जर गेली तर किती वाट लागेल. तर अशा प्रकारे तुम्ही काय करू नका. दारू वगैरे इथं किती बाटल्या बघा, हे बघा जाम बाटल्या पडल्यात वरती इकडं. आपल्या निसर्गाची आपणच वाट लावतो असा वाटायला लागला आता, पूर्ण वाट लावून ठेवले बघा.
मने आमचा आता जेवायला बसलाय, शेवटला आला पण माझी सोय करून आला ना मन्या. हा भाजी मला आणायला गेलता तो व्हेज बिर्याणी, मग माझ्यासाठी व्हेज आणायला गेलता तो, शेवटला आला पण काकासाठी आणला हो बाबा व्हेज बिर्याणी आणि पनीर चिल्ली. अरे डा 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 डा. इकडे झालं जेवण आता. तर आम्ही इथं घाण वगैरे काय करत नाही, डायरेक्ट आम्ही घाण तिकडे नेणार टाकायला, इथं घाण नको अजिबात. हा, प्रत्येकाने असाच करा, इथं घाण करू नका. आपला आपण खाल्लेला आपल्या पिशवीत भरायचा आणि तिकडे नेऊन टाकायचा. आता परत जाऊ आम्ही मस्तपैकी परत आंघोळ धुवायला. जाम बिर्याणी राहिले.
आता आम्ही संध्याकाळी हेच जेवणार.
हा, हा, आता जेवून सगळे रेडी झालेत, परत पावाण्या मारायला इकडं. भारत आला आणि इकडे ह्यो आलाय, कुत्रा आणलाय ना कुठे? नाहीच आवाज बोलो त्याला. हे बघ इकडं आला. ये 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 ये. ए बालू, आयला बालू शेट पण आलाय. तर आडूक नेला तिकडं. मन्या गेला आता पुढं. कुत्राई माते.
तर मित्रांनो निघालो आम्ही आता, सहा वाजून गेलेत बाकी सगळे. आता इकडं वातावरण आहे ना एक नंबर वाटतो, पूर्ण जंगल एरिया. आणि तिकडे वरती आमचा तळा आहे वरती मोठा. खूप मज्जा आली. बाकी सगळे निघाले आता, आम्ही पण निघू आता. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ. हा चालेल. सगळी दमलेली आहेत.
ही ही ठेवा त्याच्यात गाडीत.
जवळ असलं काय गाडी जवळच लगेच. चला
Bye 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 bye.
bye bye. तर मित्रांनो फायनली आलो घरी मस्तपैकी पद्धतशीर पद्धतशीर. हा चला तर मित्रांनो आलो घरी. आता जा रे एक संध्याकाळी परत जेवायला तिकडे जाणार आहोत भावाकडं. तर मित्रांनो आलो आता भावाच्या घरी आणि सगळी मस्त फॅमिली बसले जेवायला, बघू शकता. आणि मी एकटाच तिथं पण बुवा होतो व्हेज आणि इथं पण एकटाच व्हेज.
तुला आता इथं माल कधी
सगळी बसलेत मस्तपैकी
दररोज चल बस. तुला काय यायला गेला
जेवायला बसल्यात.
हात नाही ना लावला भाताला. तर ठेव. एकच पापड होता ना दोन बा आता काय.
तर या जेवायला. इकडं उमे आमचा अजून जेवायला बसला नाही म्हणे.
हा ना.
या जेवायला.
या जेवायला.
चला तर मित्रांनो आपली व्हिडिओ इथंच एंड करतो. Bye bye, good night. आणि आता चाललो आता घरी आमच्या आणि इथूनच एंड केलाय व्हिडिओ. Bye bye. धबधब्याचा पूर्ण आनंद घेतला. चला तर मित्रांनो bye bye, good night.
Good night.